नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये योग दिन साजरा. 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधून योगा प्रशिक्षण विद्यार्थ्यांच्यासाठी आयोजित करण्यात आलं. योगाचे प्रकार, योगाचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण, योगाची अनेक प्रात्यक्षिकं विद्यार्थ्यांच्याकडून करून घेतली. नियमित योग अभ्यास केल्यास अनेक आजारांवर मात करू शकतो. निरोगी आयुष्य जगण्यासाठी योग प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. योगाने शुगर, बीपी, मानसिक आरोग्य जपलं जातं. आपण प्रशिक्षण घेतल्यानंतर आपल्या घरच्यांना योगाबद्दल माहिती द्यावी, असं मत मार्गदर्शनपर भाषणात योग प्रशिक्षक RY Patil यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी दत्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे विद्यार्थी, शिक्षक, कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर गिरीश मालुसर, ट्रस्टचे डिरेक्टर AM Nanivadekar, प्राध्यापक PR Patil उपस्थित होते. प्रशिक्षण आयोजित करण्यासाठी DV Sutar sir, AT Patil यांचं सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.